नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. तेरा आणि चौ चौदा जुलैला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. शनिवार आणि रविवार असा दोन दिवस असेल. शनिवारी सहा तास, सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार आणि तसाच रविवारी सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार असा एकंदरीत बारा तास कोर्स घेतला जाईल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आता आपण मार्केटकडे वळूया, आजच्या संध्याकाळच्या व्हिडिओकडे वळूया. आत्ता सध्या जे मार्केट चाललंय ना ते खूप त्रासदायक मार्केट चाललंय. एक दिवस एक सेक्टर चालतो तर दुसऱ्या दिवशी दुसरा सेक्टर चालतो. काल सगळे फर्टिलायझरचे शेअर चालत होते तर आज सगळे फर्टिलायझरचे शेअर मंदीत होते. म्हणजे आपली सकाळी तशी भाषा झालीच होती की कदाचित दुपारी दीड दोन वाजल्यानंतर फर्टिलायझरच्या शेअरमध्ये मंदी यायला सुरुवात होईल, कारण बावीस तारखेला जी एस टी काउन्सिलची मीटिंग आहे. पण रोज सेक्टर बदलतोय, त्यामुळे मार्केट आज कुठल्या सेक्टरमध्ये जाणार आहे हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे सावधगिरीने मार्केट करा आणि थोडक्या प्रमाणातही करा. सन फार्माने टाकेडा फार्माबरोबर व्होनोप्राझोन या औषधाची विक्री भारतात करायची यासाठी करार केला. आज ॲस्टर डी एममध्ये मोठा ट्रेड झाला. मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय अठ्ठावन्न पॉईंट पाच एवढा आला, तर पूर्वीचा हा मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय सत्तावन्न पॉईंट पाच एवढा होता. सर्व्हिसेस पी एम आय साठ पॉईंट चार आला, पूर्वी हा साठ पॉईंट दोन होता. आणि कंपोजिट पी एम आय साठ पॉईंट नऊ आला, पूर्वीचा साठ पॉईंट पाच होता.
हिंदुस्तान झिंकनी A E S T R technology U S A यांच्याबरोबर झिंक बॅटरी तयार करण्यासाठी एम ओ you sine केलं. स्टॅनले लाईफस्टाईल हा I P O येतोय, आजपासून सुरू झाला. या I P Ocha price band तीनशे एक्कावन्न ते तीनशे एकोणसत्तर, चाळीस शेअरचा लॉट, फेस व्हॅल्यू दोन रुपये, इश्यू साईज पाचशे सदतीस कोटी, दोनशे कोटीचा फ्रेश इश्यू, तीनशे सदतीस कोटीचा ओ एफ एस आहे. ही कंपनी लक्झरी फर्निचर बनवते. त्यांची त्रेसष्ट स्टोअर्स आहेत. कर्नाटकामध्ये त्यांची जास्त सेंटर्स आहेत. सोफा, सिटिंग फर्निचर, वॉर्डरोब असं वेगवेगळं ते फर्निचर बनवतात. हैदराबाद, बॉम्बे, दिल्ली इथे आणखीन शंभर ते एकशे दहा स्टोअर्स उघडण्याचा त्यांचा विचार आहे. कॅश अँड कॅरी या तत्वावर ते काम करतात. चीन आणि इंडोनेशियामधून त्यांना अधिक मागणी आहे. व्होडाफोन आयडिया आता सतरा सर्कलमध्ये फाय जी रोलआउटच्या सगळ्या अटी त्यांनी पूर्ण केल्या. डी ओ टीकडून नेटवर्क टेस्टिंग करून घेतलं आहे. टी सी एसनी झेरॉक्स बरोबर I T technology, A I आणि क्लाउडमध्ये ट्रान्सफॉर्मेशन करण्यासाठी एक डील साईन केलं. गोदरेजनी एन सी डीद्वारा पाचशे कोटी रुपये उभे केले. पॉवर ग्रीड राजस्थान राज्य विद्युत निगम बरोबर ट्रान्समिशन सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी जॉईंट व्हेंचर करणार आहे. आता उद्या जी एस टी काउन्सिलची मीटिंग आहे. ती बातमी तुम्हाला बघता येणं शक्य असेल तर तुम्ही बघा. पण काल तुम्हाला एक धोका थोडासा जाणवला असेल की रुपया घसरला. रुपया घसरण्याचं कारण भारतामध्ये काही घडलंय असं नाही, तर डॉलर मजबूत झाला म्हणून रुपया घसरला. तर रुपया घसरला तर काय काय होतं?
तर आपण ज्या गोष्टी आयात करतो त्या गोष्टी महाग होतात, कारण अधिक पैसे मोजावे लागतात. म्हणजेच पेट्रोल, डिझेल या गोष्टींसाठी अधिक पैसे मोजावे लागतील. त्याचबरोबर डाळी वगैरे सुद्धा आपण आयात करतो, तेल, खाद्यतेलांची सुद्धा आयात करतो. तर ज्या ज्या गोष्टी आपण आयात करतो त्या त्या गोष्टींसाठी जास्त पैसे मोजावे लागतील. म्हणजे एक रुपया एवढा जरी रुपया घसरला तरी आठ हजार कोटींचं नुकसान होतं. तर एवढा परिणाम होईल आणि त्यामुळे महागाई वाढण्याची शक्यता आहे. तर पहिलं साईन आपल्याला मिळालंय. आज जवळजवळ सुरुवातीला जेवढं मार्केट वर उघडलं होतं तेवढं नाहीसं होऊन पाचशेपेक्षा अधिक पॉईंट मंदीत गेलं होतं. म्हणजे एकंदरीत साडेसहाशे ते सातशे पॉईंट आज मार्केट पडलं होतं. पण त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट म्हणजे तेवढं मार्केट पुन्हा सावरलं होतं, ग्रीनमध्ये आलं होतं आणि पुन्हा तीनशे पॉईंट मार्केट शेवटी मंदीत होतं. इतकी व्होलटॅलिटी पेलवता येणं कठीण आहे. म्हणजे क्षणात शेअर चाळीस रुपये वाढतो आणि क्षणात तो साठ सत्तर रुपये पडतो. तर आपल्याला कोणत्या बाजूनी एंट्री घ्यावी समजत नाही, स्टॉप लॉस कुठे ठेवावा हे समजत नाही. तर ट्रेडिंगचं प्रमाण कमी ठेवा किंवा शॉर्ट टर्मसाठी शेअर घ्या, दोन तीन महिन्यासाठी एंट्री घ्या, म्हणजे तुम्हाला तेवढा लॉस कमी सोसायला लागेल किंवा जवळजवळ नव्वद टक्के सध्याच्या तेजीचं मार्केट असल्यामुळं लॉस होण्याची शक्यता कमी होईल. पण जे कमजोर शेअर, आता शनिवार रविवार आलाय, तुमचा पोर्टफोलिओ चेक करा. पोर्टफोलिओमध्ये जे कमजोर शेअर असतील ते कमजोर शेअर विका. भले आज मी घेतला होता तीस रुपयाला, चाळीस रुपयाचा भाव चाललाय, मी विकला, उद्या त्याचा भाव बेचाळीस झाला म्हणून रडू नका. ते क्षणिक दिसतं आणि नंतर बेचाळीसचा भाव अकरा रुपये झाल्यावर कुणाला सांगायला जाणार? त्यामुळे असं करू नका. जर पोर्टफोलिओमध्ये तुमच्या काही कमकुवत शेअर असतील तर या तेजीच्या मार्केटमध्ये पाहिजे तर धीरे धीरे तुमच्या ह्यानी तुमचा स्वभाव जसा असेल तसा, पण शक्यतो कमकुवत शेअरमधून बाहेर पडा. स्ट्रॉंग शेअरमध्ये घुसायचं असेल तर घुसा, नाहीतर काही दिवस कॅशमध्ये राहा. जेव्हा मार्केट पडेल तेव्हा पुन्हा गुंतवणूक करायला हरकत नाही. नमस्ते.